आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माझे विधिमंडळातले सहकारी मान्य जयंत पाटील साहेब आपल्या नगरचे खासदार मान्य निलेशजी डंके त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मान्य सालीमठ साहेब आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य राजेंद्रजी फाळके आणि जमलेले सर्व माझे शेतकरी बांधव आणि तरुण मित्रांनो गेले तीन दिवस शेतकऱ्यांचे धरणे या ठिकाणी सुरू आहेत आणि प्रामुख्यानं दोन मागण्या त्याच्यामध्ये आपण केलेल्या आहेत एकतर कांदा निर्यात बंदी संदर्भातला निर्णय सरकारने करावा दुधाच्या संदर्भात काही मागण्या आपल्या त्या ठिकाणी आपण मांडलेल्या आहेत सकाळी अकोला तालुक्याच्या मी आमचे शेतकरी अमरण उपोषण सुरू केलं होतं तिथे त्यांचा सहावा दिवस होता चिंताजनक स्थिती होती मी ते स्वतः उपोषण करताना भेटलो त्यांनाही सरकारची भूमिका समजावून सांगितली आणि मग शेवटी त्यांनी आमच्या शासनाची विनंती करत उपोषण सोडलं त्यामुळे शासनाची भूमिका नेहमीच एक सकारात्मक राहिलेली आहे शासन कोन त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या मागण्यांना किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये नेहमीच आपण प्राधान्य देत आलेलो आहोत त्यामुळे मी आज मंत्री आहे जयंतराव विरोधी पक्षात आहेत त्यामुळे या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात दोन्ही पक्षामध्ये अशी काही वेगळी भूमिका नाही आहे कांदा निर्यात बंदीबद्दल तर नेहमीच कांदा निर्यात बंदी संदर्भात जो निर्णय भारत सरकार घेते त्यामुळे शेतकऱ्यांचे कांद्याचे भाव पोषण मग त्याच्यातून काही वेगळे प्रश्न तयार होतात आज कांदा निर्यात बंदी उठलेली आहे आज निर्यात बंदी झाली त्यावेळी सात आठ रुपये बारा रुपयापर्यंत दर होते आजचा दर चौतीस रुपयापर्यंत गेलेला आहे बत्तीस रुपयापर्यंत गेलेला आहे मार्केट फोर्सेस जे आहे ते त्या पद्धतीने काम करत असतात परंतु आपली भूमिका अतिशय रास्त आहे की कांदा निर्यात बंदीच्या बाबतीमध्ये काही धोरणात्मक विचार करण्याची आवश्यकता आहे की ही बंदी घालणं उचित नाही यामध्ये राज्य सरकारने स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहिलेलं आहे मी स्वतः मान्य सहकार मंत्री देशाचे गृहमंत्र्यांनी स्वतः भेटून विनंती केलेली आहे त्यामुळे तुमची जी भूमिका आहे ती शासनाची भूमिका आहे त्यामुळं त्याच्यामध्ये कारण नाही कांदा निर्यात बंदी करणं उचित नाही की तुमची जी भूमिका आहे त्या मताशी आम्ही पूर्ण आहोत त्या दृष्टीने निर्यात बंदी करताना किमान जे कांदा उत्पादक राज्य आहे ते स्टेक होल्डर जे आहेत त्यांना किमान आपण त्या ठिकाणी बैठकीला बोलायला पाहिजे किती आवश्यकता आहे आवश्यकता आहे का नाही पण शेवटी ज्यावेळी ग्राहकाचा विचार होतो त्यावेळी देशाच्या स्तरावर मग ग्राहकाला किती रुपयांनी कांदा पडणार आहे अशी वेगवेगळे संदर्भ आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांच्या हिताची गुंतवणूक करणं हे राज्य सरकारचं कर्तव्यच आहे निश्चितपणे या बाबतीमध्ये आपण एक सकारात्मक भूमिका घेऊ दुधाच्या बाबतीमध्ये खर तर असा कुठला कायदा नाही <coughs> पूर्वी खाजगी दूध संकलन करताना एम एम ओचं लायसन्स लागायचं ते आता काही वर्षपूर्वी भारत सरकारने काढून टाकले आज आपल्या राज्यामध्ये सत्तर टक्के दूध हे खाजगी संकलक जे आहेत खाजगी संस्था करत आहेत त्याच्यामध्ये काही अमूलचा सहभाग आहे मदर डेअरीचा सहभाग आहे राज्यामध्ये सहकारी संघाकडे पंचवीस ते तीस टक्के दूध आहे सकाळी जास्त दूध आपल्या जिल्ह्यात तयार होत महाराष्ट्रात एक कोटी ऐंशी लाख लिटर दूध दुधाचं उत्पादन आहे त्यामध्ये त्रेपन्न लाख लिटर दूध एक्ट्रे काय सांगतो मी आपल्याला कि या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळाला पाहिजे कि सातत्यानं आज मागणी नाही अनेक प्रत्येकाची मागणी होत आलेली आहे आणि त्यामुळे आपण कुठेतरी याला बंधन घातली पाहिजे आज सरसपणे सहकारी संस्था खाजगी संस्था आज शेतकऱ्यांचा सव्वीस सत्तावीस रुपये भाव खरेदी करतात एक जयंत पाटलांचा संघ आहे राजाराम बापू गोकुळ आणि वारणा तीन संघ चौतीस पस्तीस पर्यंत गेले बाकी सगळे संघ जे आहेत आज सव्वीस सत्तावीस रुपये दर देत होते खाजगी प्लांटचे लोक त्याच पद्धतीने दर देत होते आज त्यांच्याकडे सत्तर टक्के ऐंशी टक्के पाऊस मार्केटला येत त्याचा दर, ये दर मात्र ते कमी करायला तयार होते इकडं शेतकऱ्या दुधाचा कमी झाला तर तुमचं ग्राहकाचं विक्री तुमचा दर कमी व्हायला पाहिजे होत नव्हतं अनेक दोनदा तीनदा बैठका शेवटी त्यांना निर्णय केला की तीस रुपये तुम्ही दिलाच पाहिजे आणि पाच रुपये आम्ही तुम्हाला आता कायमस्वरूपी अनुदान द्यायचं एक जुलैपासून ठरवलंय आता उद्या पावडरच्या बाबतीमध्ये आपल्याकडे तीस हजार मेट्रिक टनाचे मला वाटतं मिल्क पावडरचा स्टॉक आहे ती एक मागणी होती की ते पावडरचा स्टॉक जोपर्यंत एक्झॉस्ट होत नाही देशांतर्गत किंवा देशाबाहेर निर्यात होत नाही तोपर्यंत दुधाचं दुधाचे ऑफटेक होणार नाही भाव वाढणार नाही मग आपण त्यालाही तीस रुपये किलोनी आता परवा निर्णय घेतला त्या पावडरचं निर्यात करण्यासाठी त्याला सुद्धा तीस रुपये किलोनी त्यांना अनुदान दिलं आता प्रक्रिया व्हायला चार पाच दिवसामध्ये निर्णय झाला पाच तारखेला पण जी आर काढलाय प्रक्रिया सुरू केलेली आहे सभागृहामध्ये मी स्वतः निवेदन केलंय त्यामुळे या बाबतीमध्ये आता मी स्वतः मान्य अमित शहा साहेबांना भेटल्यानंतर त्यांना विनंती केली की दुधाला आपण सुद्धा एम एस पीचा कायदा आणण्याच्या संबंध विचार केला पाहिजे एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट पाहिजे जसं आपण सोयाबीनला आहे तुरीला आहे एक आपण एम एस पी जाहीर करतो आणि त्या एमएसपी प्रमाणेच खरेदी व्हायला पाहिजे शेतीमालाचे जर भाव कमी झाले तर मग गवर्नमेंटला सरकारला कोणते असू दे त्याला मार्केट इंटरव्ह्यू करावं लागतो तो जो गॅप आहे तो, तो मग सरकारला भरून द्यावा लागतो किंवा कोणीतरी कोणाला तरी भरून द्यावा लागतो एम एस पीचा कायदा आपण आणला म्हणजे मग आपोप या दुधाच्या किमती ठरवण्यासंदर्भात त्याला कायदेशीर आधार मिळेल त्याची पावलं आपण उचललेली आहे आता जी मागणी आपली दुधाच्या भावासंदर्भातली आहे ते मी आता सभागृहात चालू आहे सभागृहामध्ये परत मी काही धोरण जाहीर केलं मंत्रिमंडळाचा ठराव झाल्यानंतर विधानसभेत मी माझं निवेदन केलेलं आहे त्यामुळं आता सभागृह चालू असताना मला बाहेर निवेदन करणं शक्य नाही मी आता मान्य पाटील साहेबांचा जयंत पाटील साहेबांचा मी आग्रह त्यांचा आग्रह होता मी किंवा फाळके साहेबांचं म्हणणं होतं परंतु पाटील साहेब माझ्या मते सहमत आहे निश्चितच आता या अधिवेशनाच्या काळामध्ये परत काही फेरचार करता आला तर आपण तो प्रयत्न करू अशा अनेक बंधनं आहेत कारण शेवटी उद्या जर या खाजगी मिल उत्पादन सत्तर टक्के जे दूध संकलन करतात उद्या जर संकलनच काही कारणामुळे कमी केलं थांबवलं प्रयत्न काही मुद्दाम कमी केलं तर मग शेतकऱ्याला दूध कुठं जाणार आपल्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करावं लागतात ही काही मेकॅनिझम अनेक वर्षाची प्रक्रिया आहे ती एका दिवसात बदलणार नाही ना एका दिवसात बदलण्यासाठी त्याला मी म्हटलं पण एम एस पीचा कायदा आणणं सरकारचं इंटरव्हेन्शन करताना उत्पादक हातात पैसे जाणं पूर्वी संघामार्फत किंवा संस्थेमार्फत पैसे जायचे आता आपण डीपीटी केलेलं आहे डाट बँक ट्रान्सफर मधून थेट पैसे शेतकऱ्याच्या थे खात्यात आपल्या जिल्ह्याला गेल्या तीन महिन्यापूर्वी पाच रुपयाच्या अनुदानानं आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याने ब्याऐंशी कोटी रुपये आपण अनुदानाचे वर्ग केले आज जिल्ह्यातले मला वाटतं साधारण एक दोन एक हजार शेतकरी राहिलेले आहेत राज्यामध्ये सर्व सहासष्ट हजार शेतकऱ्यां अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत गेल्या योजनेप्रमाणे त्यात काही नियमाच्या अटी होत्या आपण ते अटी शिथिल केल्यात आता अटी काढून टाकल्या त्या नवीन नियमामध्ये त्यामुळे आता शेतकऱ्याला मागचं अनुदान देण्यासंदर्भात आपण पोर्टल ओपन केलं आहे पंधरा तारखेपर्यंत जे राहिले शेतकऱ्यांचं आम्ही पोर्ट पोर्टलमध्ये माहिती अपलोड करायला सांगितलं त्या त्या संस्थेला पराग आहे तुमचं ते कोणतं श्रीरामपूरचं प्रभात आहे नॅचरल डिलाइट आहे पुण्याच्या संस्थेने त्याच्यामध्ये बराच गोंधळ घातला माहितीच पाठवलं नाही त्यांनी पण तरी आता मी त्यांच्यावर आता त्यांची बैठक घेतल्या त्यांच्यावर आता सक्ती केलेली आहे आमच्या अधिकारी ते प्लांटवर बसवलेले आहेत सगळी शेतकऱ्यांची माहिती पंधरापुरी अपलोड झाली पाहिजे म्हणजे आज आमच्याकडे पैसे आहेत पन्नास पंचावन्न कोटी रुपये मागच्या वेगवेगळी ते शिल्लक आहे आपण ताबडतोब मी त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे पाठवून देऊ ती अडचण नाही आहे परंतु म्हणून आपण जे काही या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे मान्य आपले खासदार नंदा शेटकेंनी किंवा त्यांची जी मागणी आहे त्याच्यापेक्षा वेगळी भूमिका सरकारची नाही ना तुमच्या मागणीशी आम्ही पूर्ण सहमत आहोत फक्त मागणीची पूर्तता करण्यासंदर्भात जे त्यासाठी आवश्यक ते पावलं उच्च लागतील त्याला काही कालावधी लागेल आणि मला वाटतं सरकार निश्चितपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी हो आहे हीच भूमिका मला आपल्यासमोर मांडायची आहे आणि यातली सकारात्मक पावलं मी टाकतो आहे आणि म्हणून माझी विनंती आहे मान्य खासदार मोदयांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना की आपलं हे जे धरण आंदोलन आहे आपण ते मागं घ्यावं आणि सरकारला तुमच्या मागण्यासंदर्भात जे काय आता मी काही पाप त्या ठिकाणी विचार करतो आहे त्या ठिकाणच्या निर्णय करण्यासंदर्भात आम्हाला तो कालावधी घ्यावा अशी आपल्याला विनंती पुन्हा एकदा त्यांचा आणि तुमच्या सर्व सहकार्यांना मी मनापासून धन्यवाद देतो मी स्वतःहून भेटलं की छोट राज्याचा मंत्री म्हणून पालकमंत्री म्हणून त्या खात्याचा मंत्री म्हणून मी स्वतःच पुढाकार घेतला की मी मला काही याच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये कुठं राजकारण आपल्याला आणायचं नाही आहे मला प्रतिष्ठा प्रश्न करायचा नाही आहे सकाळी मी गणोराला सांगितलं की माझी खासदार बरोबर जाय चर्चा करण्याची माझी तयारी आहे थोडी त्यांची भूमिका शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे म्हणून त्यांची भूमिका आहे आमची तीच भूमिका आहे त्यामुळं याच्यात काही विपरस्त काही करण्याचं काही कारण नाही आहे म्हणून मला स्वतःहूनच त्या प्रकारची भूमिका घेतली आपण मला या ठिकाणी संधी दिली आणि माझं म्हणणं आपण शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो पुन्हा एकदा खासदार हो महोदयांना आणि त्यांच्या सर्व सहकारने विनंती करतो की आपण हे धरण आंदोलन आपण मागं घ्यावं धन्यवाद जय हिंद